आत्तापर्यंतच्या अभ्यासानुसार असं कळलं आहे की आशियातील सगळ्यात मोठं असं कातळशिल्प आमच्या कशेळी गावामध्ये आहे. जेव्हा हा विषय सतत पॉपअप व्हायला लागला तर त्यावेळी मी ग्रामस्थांशी चर्चा केली. इंटरेस्टिंगली असं होतं की लोकांना त्या गोष्टीचं कौतुक वाटलं की अरे हा, हे तर आम्हाला आधीपासून माहिती आहे, पण जागतिक स्तरावर ह्याची कुठेतरी नोंद होण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. त्यामुळे गावातल्यांना नक्कीच ह्या गोष्टीचं कौतुक वाटलं आणि त्यांनी तयारीही दाखवली की आम्ही पुढे काही शासनाला जे काही श सहकार्य लागेल तर ते आम्ही करायला तयार आहोत. आणि काही जुन्या नव्या गोष्टी पण समोर येतात, जसं की त्या कातळशिल्पाबरोबर दुसरं एक रेडे पाऊल म्हणून म्हटलं जातं, तर ते कशेळी गावखडीच्या वेशीवरती आहे. तर त्याचा काहीतरी जुन्या लोकांना त्याचे काही रेफरन्सेस त्यांच्याकडून कळतात. तर तिथे पोहोचण्यासाठी बेसिक म्हणजे रस्ता, तर ह्याबाबत चर्चा झाली. म्हणजे सड्याचा भाग आहे, तर सड्याच्या तिथली बायो म्हणजे बायोडायव्हर्सिटी हार्म होणार नाही आणि तिथलं गोष्टी कॉन्झर्व होतील, ह्या कॉन्झर्वेशनच्या बेसवरती तिथे काहीतरी सुविधा दिल्या पाहिजेत. एखादं पर्यटन स्थळ हे जेव्हा नव्याने ओळखलं जाऊ लागतं त्यावेळी तिथे बेसिक गोष्टी असतात म्हणजे फॅसिलिटीज देणं. मग एक ते एक उदाहरण आमच्या गावामध्ये जसं आहे की देवघळीच्या इथे जेव्हा पॉईंट बांधला गेला त्यानंतर आता तिथे जवळजवळ चार पाच हॉटेल आहेत. त्याच्यानंतर आता एक फार्म स्टे पण त्याच्या थोडं बाजूला सुरू झालं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये तरुण पिढीच आहे कशेळीमधली की ज्यांना रोजगार मिळाला आहे. त्यांच्यासोबत म्हणजे बचत गटाच्या काही महिला आहेत, त्यांच्या फॅमिली मेंबर्स आहेत, तर त्यांनासुद्धा त्याच्यातून रोजगार मिळाला आहे. काही रिक्षावाले आहेत तर ते रिक्षा घेऊन तिथे जातात किंवा काही वाटाडे आहेत तर वाटाडे दाखवतात. काही कॉलेजची मुलं आहेत त्यांना तो रस्ता माहिती आहे, कारण कातळशिल्पाच्याच बाजूला पायवाट जाते आणि तिथे फिशिंग चालतं, रॉड फिशिंग वगैरे. काही लोकांना तो रस्ता माहिती आहे, त्यामुळे असे काही कॉलेजचे तरुण आहेत की तो रस्ता दाखवू शकतात. तर ह्यांना पुढे रोजगार मिळू शकतो, ते गाईड म्हणून भविष्यामध्ये काम करू शकतात. आणि हे बेसिक लेवलवरती आता सुरू झालेलं आहे आणि त्याच्यातून थोडंफार का होईना अर्निंग चालू झालेलं आहे. तर तिथे रोजगाराचे उपलब्ध असणारे साधनं, रोजगारातून लोकांनी दिलेले रिसोर्सेस म्हणजे पर्यटकांना आणि येणारे पर्यटक, ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी रिस्पॉन्सिबल टुरिझम व्हायला पाहिजे. शाळांमधली मुलं जेव्हा बसमधून वगैरे प्रवास करतात तेव्हा अजूनही ते कचरा खिडकीच्या बाहेर टाकतात, तर हे कुठेतरी लहानपणापासूनच त्यांच्यावरती तसे संस्कार व्हायला पाहिजे. म्हणजे हे असं नाही आहे की कुठे तरुण तरुणच असतील आणि ते कचरा करतात, लहान मुलं पण कचरा करतायत, तर त्यांच्याकडे पण तेवढंच लक्ष देणं गरजेचं आहे. ते सुद्धा पर्यटक आहेत, त्यांनी सुद्धा जबाबदारीने वागायला हवंय. म्हणजे अशी वेळ नाही यायला पाहिजे की तिथे कुठेतरी कचरा झालाय आणि पुन्हा नवीन तिथे आपल्याला कॅम्पेन करावं लागतंय कचरा उचलण्यासाठी. तर तिथे सिस्टम लागताना तशा पद्धतीने सिस्टम एक लावणं गरजेचं आहे. एखादा पॉईंट डेव्हलप करणं ह्याच्या नावावर कॉन्क्रीट वगैरे असं काही नको, तिथल्याच मटेरियलने तेवढंच शाश्वत काही करता आलं तर गावचं सौंदर्य हे असंच रॉ राहू दे.
पण ह्यामध्ये Nisargyatri संस्थेने म्हणजे अवेअरनेस जो आहे ना तो मोठ्या प्रमाणात गावामध्ये झाला आणि त्याचं महत्त्व कळलं लोकांना.